नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराचं लोकेशन आहे विद्यापीठ परिसर, संकेत कॉलनीजवळ, अमरावती. या घराची प्लॉट साईज 1000 स्क्वेअर फूट आहे आणि या घराचे बांधकाम 1400 स्क्वेअर फूट आहे. या घराची दिशा पश्चिममुखी आहे आणि 1000 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 1400 ते 1500 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं पश्चिममुखी घर संकेत कॉलनी विद्यापीठ परिसरमध्ये 53 लाख रुपयाला विक्री आहे. तर बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. हॉलमध्ये एक बाहेरून खिडकी दिलेली आहे. हॉललाच लागून जवळपास 3 फुटाची बोर्ड आहे. हॉलच्या पोर्चला PVC वरती सिलिंगला दिलेली आहे. टाईल्स पांढऱ्या काळ्या कलरमध्ये आहे. समोर जे आहे ते car parking, two wheeler parking, separate बोलरची जागा आहे. हॉलमध्ये आलो असता हॉलमध्ये आपल्याला वरती POP दिसेल. अशा प्रकारे 16 बाय 14चा हॉल आहे हा. हॉलमध्ये जवळपास 2 खिडक्या दिलेल्या आहे, एक समोरून आणि एक उजव्या साईडने. तर अशा प्रकारे हा हॉल आहे. हॉललाच लागून किचन आहे. हॉल प्लस किचन अटॅच आहे. किचनमध्ये पण आपल्याला POP पाहायला मिळेल. किचनमध्ये किचन ट्रॉल्या बनवलेल्या आहे. बघू शकता स्टील फ्रेममध्ये किचन ट्रॉल्या आहे आणि किचन वट्यावरती टाईल्स बसवलेली आहे. 5 फूट बेसिन आहे. यामध्ये 2 स्टीलचे नळ बसवलेले आहे, एक पाणी प्यायचा आणि एक वापरायचा. आणि बाजूला एक सज्जा दिलेला आहे ज्या ठिकाणी आपण सामान ठेवू शकतो. किचनच्या शेवटी आपल्याला एक मास्टर बेडरूम पाहायला मिळेल, जे मास्टर बेडरूम POP युक्त आहे. बेडरूमला एक विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी. अटॅच टॉयलेट बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. बघू शकता वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आहे. संपूर्ण टॉयलेटमध्ये टाईल्स बसवलेली आहे. हा हॉल झाला. हॉलमधून आपण आलो, किचन आहे. किचनमध्येच एक दरवाजा दिलेला आहे जो की बोर्डमध्ये जातो. या जे बोर्ड वॉशिंग एरिया म्हणून आपण यूज करू शकतो. धुणे भांडे करणारी बाई या बोर्डमधून येऊन डायरेक्ट या ठिकाणी धुणे भांडे करू शकते. म्हणजे आपण घरात असो नसो दरवाजे लावले असता बाहेरूनच येऊन बाहेरच जाऊ शकते. आणि या वॉशिंग एरियात असलेला भारतीय पद्धतीचा टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. अशी हे 3 फुटाची बोर्ड आहे. आणि या घरात वरती 2 बेडरूम आहे, म्हणजेच एक हॉल आणि एक बेडरूम. अशा प्रकारे खालचं आपण बघितलं. आता वरतं जाऊन बघूया.
वरतं जाताना स्टील फ्रेम आहे पायऱ्याला. पायऱ्याला ग्रॅनाइट बसवलेले आहे. कथ्थ्या कलरमध्ये टाईल्स आहे आणि कथ्थ्या कलरमध्येच ही डिझाईन आहे. वरती हॉलमध्ये अशा प्रकारे टाईल्स आहे. दोन विंडो बसवलेले आहे. वरती POP आहे, जे की त्यामध्ये लाईट बसवलेले आहे चार. हे दुसरं बेडरूम आहे आणि शेवटी वरती जाण्यासाठी सेकंड फ्लोअरवर पायऱ्या आहे. संडास बाथरूम आहे या ठिकाणी. या ठिकाणी एक बेसिन दिलेलं आहे. ह्या लोखंडी पायऱ्या आहे, ज्या की सेकंड फ्लोअरवर जाण्यासाठी आहे. तर अशा प्रकारे हे 3 BHK घर आहे, जे की संकेत कॉलनी परिसरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या घराची विक्री किंमत 53 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला हे 3 BHK विद्यापीठ परिसरमध्ये घर विकत घ्यायचं असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. तर अशा प्रकारे 1000 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 3 BHK घर, 1400 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं पश्चिममुखी घर 53 लाख रुपयामध्ये विक्री आहे. धन्यवाद.